हां, नमस्कार मंडळी, आज आम्ही रानामध्ये बनवणार आहोत मसाले भात.
केलं.
इथं आमचं लय खूप सारं नियोजन झालंय. इथं बघा आम्ही काय काय घेतलंय. टमाटर, मिरची, कढीपत्ता, बटाटा आणि कांदा. हे असं सगळं घेऊन शिन आलो. इथं चूल पण घेऊन आलो आहे, पाणी पण घेऊन आलो आहे. सगळं एकत्र करणार आहोत आम्ही. आणि कसं बनवणार, काय कसं होणार आहे ते पण तुम्ही कंटिन्यू करा. बघा तुम्ही कसा आमचं रा गाणा गावामध्ये रानामध्ये एवढं मस्त एन्जॉय करून कसं समाधानी राहता येतंय. हे आपलं सिम्पल पण केलंच ना.
हम्म.
आम्ही तेलाची बॉटल, तेल सॉरी तेल याच्यामध्ये आणलंय. थोडंसं वतून घ्यायचं, मस्त कडलं जायला. चूल आम्ही इकडं तोंड करून केली, कारण की आहे ना इकडं तोंड करून करणार होतो, वारं सरळ येत होतं म्हणताना इकडं तोंड करून केलंय. जरा जाळ पुढं सारूया. मग अशीच चूल ही केले, काय बोलतात ते, पेटवले. जिरं थोडंसं, मोहरी काय मला घरात भेटली नाही म्हणून आणली नाही. जी जी सामान भेटले घरामध्ये ती घेऊन आलो आम्ही. चाकू, मिरची आणि कढीपत्ता. जास्त बोलू नको. आणि कांदा पण टाकून दिला. हळद पहिलीच टाकली ना की मग काळी होते, म्हणून हळद काय टाकली नाही. माणसानं सगळं शिकून घेतलं पाहिजे मला तर असं वाटतंय. मला चूल पेटवता येत नाही, बहिणीने मला पेटवून दिले. ही जरा आज जायला पाहिजे, म्हणजे मलाच लागायला लागले. थांबव.
बंद करू का?
हम्म. ही असं मस्तपैकी शिजायला लागले सगळा मसाला, एकदम भारी, एकदम काम आपलं. हे अजून टाकायचंय. चूल पण आम्ही घेऊन आलोय घरात. <laughs> चूल पण घेऊन आलोय, कारण की आम्हाला माहिती आहे वारे तर सुटलंय, पाऊस नाही, त्यामुळे त्यामुळे काही चूल पेटणार नाही लय कशा पण काय पण केलं तरी. म्हणून आम्ही पहिलंच ही घेऊन आलोय. काय बोलतात ते, ते चुलीचं असते तसं भांड काहीतरी, ते घेऊन आलोय.
हा.
जरा जवळ येऊन दाखव, तो वेगळा टाकणार मीठ. ह्याच्यामध्ये आपण कांदा, शेंगदाणा, मिरची सगळं टाकून घेतलंय आणि बटाटा पण टाकलाय आणि तो थोडासा शिजत शिजत पण आलाय. हे असं सगळं आपण मिक्स करून ह्याच्यामध्ये पाणी उकळायला टाकणार. मग त्याच्यानंतर त्याला भात टाकायचा आपण. हे असं शिजू देत. आता आपण भात नीट करतो, मग त्याला धुतो, मग ह्याच्यामध्ये त्याची स्वारी करूया. पाहूया आपण कंटिन्यू ब्लॉग. ते परत धुवायचं आणि मग अजून एकदा धुते. आम्ही चटई पण बसायला आणलेली आहे. आमचे काही लहान पोरं पण आले जेवायला, माझी चिल्लर पार्टी घरातली, माझी बहीण. आणि आपण आता हे तांदूळ टाकून घेऊया. पाणी टाकून घ्यायचं आणि मस्त शिजवू द्यायचं. आता जाळ पण लावून घ्यायचं आपण. बंद. नमस्कार मंडळी, आज दुपारी बारा वाजले तर आमचं काय व्हिडिओचं इथं बघा चाललंय. आता हे कांदा कापून घ्यायला लागलोय. कांदा टमाटर भेळ करण्यासाठी. भेळ आम्हाला काही कामधंदे नाहीत आणि कसं गावाला आल्यानंतर चला काय शांत बसू वाटत नाही. रोज रोज झोपून दुपारचं पण कंटाळा आलाय. काहीतरी वेगळं आज आमचं नियोजन आहे. आज आम्ही मसाले भात बनवणार आहोत आणि एकदम मस्त सुपर, एकदम जसं आहे तसं, काय वेगळं नाही, पण जरा गावातल्या रानामध्ये बनवून ना टेस्ट बघायची आपण. मुंबईत हे असं कुठं असतं होय? आमच्या इथं असतंय मस्त झाड जंगल, पण ना बाहेर नाही कुठं काय करू वाटत. देखो देखो कैसा एन्जॉय चल रहा है. पोरींना घेऊन अर्धी घरी आहेत मंडळी. मध्ये आम्ही बनवलं आहे मसाले भात. जसं तुम्ही पहिलं बघितलंच असेल मसाले भात कसा शिजलेला आहे सगळं प्रकार. आणि आता बसलेलो आहे आम्ही शांतीत, कारण की आता आमचा मसाले भात शिजत आहे. आणि एक काय मंडळी चिल्लर पार्टी काय म्हणताय?
गीतांजली.
ए गीतांजली नाव आहे तुमचं. बर बर, तुम्ही मेव्यावरती लय जोर दिला. आम्ही तसं मेव्याचं पण चिवडा बनवणार आहोत थोडासा.
गीता म्हणा सांगतो.
आणि इथं कांदा कापायचं, टमाटर कापायचं, ह्या नम्रताकडे काम दिलेलं आहे मी. आणि आता आम्ही बसलेलो आहोत असंच चिवडा खा, मेवा खात सॉरी. आणि हे पण खायले. आणि आम्ही सगळ्या पोरी चालवलं चिल्लर पार्टी सगळे. आमचं संपल्यानंतर हे काय काय हे पोरीला डोकं नाही. आत्ता शांत बसलो तर आता मार खाऊन शांत बसले, लय मस्ती करते म्हणून मोबाईल दिला आणून शिना. आणि आमची कशी रानातली पार्टी वाटली ही पण तुम्ही मला कमेंट करून सांगा नक्कीच. आणि आपण कसं काय गावाला आल्यानंतर चला हे करणं गरजेचं आहे, कारण की आपण हा स्वाद मुंबईत घेऊ शकत नाही, म्हणून शिना आपण हे गावाला येऊन असले प्रकार घ्यायचे आहेत. ही माझा व्हिडिओ बनवत आहे, माझी नक्कल करत आहे पोरगी, डुप्लिकेट माझी बहीण असल्यामुळे माझी सगळी कॉपी करत असते ही. चला भेटू आपण, कसं झालंय बघू सगळं एकदमच. ही आम्ही मेवा बनवायला घेतलेला आहोत. मेवामध्ये कांदा, टमाटर, पापडी, चटणी, तेल, मीठ, सगळं, मीठ नाही सॉरी <laughs> मीठ पण टाकलं आहे. आणि असं हे सगळं मिक्स करायचं आणि भेळ म्हणून शना थोडी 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 ताटाला लावायची आणि खायचं मस्त. कसा आमचा मस्त प्रकार चालला आहे. असा उद्योग करावा सगळ्यांनी असं मला तर वाटतंय. चला
स्टार्ट.
ही मेवा खाणं चाललेलं आहे, एवढाच राहिला आता, सगळं संपवा. मागं माणसं काम करायला लागलेत आणि आमचा पुढं कारभार चाललेला आहे. जेवायला सगळी मंडळी बसलेले आहेत. हे बघा एकदम कडकमध्ये. यानं तर आमच्या डब्यातच चालू केलंय. चालू करा, मी पण घेतलंय माझ्या ताटात. कसं झालंय मला सांगा, कसं झालंय, कसं झालंय?
छान.
फक्त छान. तुम्हाला कसं लागतंय
छान, टेस्टी.
<laughs> मॅडम? कसं झालंय भात?
छान.
ओके, घरी पण आम्ही नेणार आहे. आणि एवढा अजून राहिलेला आहे. करा सुरुवात, करायचं काय? चला संपूया आपण.